एकोणचाळीस वर्षाचा मुलगा आणि पासष्ट वर्षांची त्याची आई, दोघेही तसे राजधानी दिल्लीचेच. या व्यतिरिक्त एक बहीण आणि वडील असं पूर्ण कुटुंब. यातले तिघे म्हणजे आई, बहीण आणि वडील जुलै सतरा तारखेला सौदी अरेबियात हजला जातात. तिकडे पोहोचत नाही तोवर दिल्लीमध्ये असणारा मुलगा वडिलांना फोन करतो आणि म्हणतो, "आधी तुम्ही माघारी या." यावर वडील असं विचारतात, "अरे बाबा नेमकं काय झालंय?" तर मुलगा म्हणतो, "तुम्ही माघारी या आणि आईशी फारकत घ्या." असं म्हणताच वडिलांना काही कळत नाही. त्यामुळे ते पुन्हा त्याला विचारायचा प्रयत्न करतात तर तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. शेवटी त्याच्या सततच्या त्रासाला कंटाळून हज यात्रेला गेलेलं पूर्ण कुटुंब एक ऑगस्टला माघारी परततं. पुढे यातला एक मुलगा त्याच्या आईला मारहाण करायला सुरुवात करतो आणि या मारहाणीचं कारण काय तर त्या मुलाचं असं म्हणणं होतं की तो लहान असताना आणि त्याचे वडील सरकारी नोकरीनिमित्त बाहेरगावी असताना त्याच्या आईचे काही विवाहबाह्य संबंध होते. आता त्याचा राग मनात धरून तो आपल्या पासष्ट वर्ष आईला मारहाण करायला लागला. या मारहाणीला कंटाळून त्याच दिवशी त्याच्या आई त्याच्या दुसऱ्या दिवशी बहिणीच्या घरी राहायला जाते. मध्ये थोडे दिवस गेल्यानंतर आई परत माघारी येते. माघारी येताच मुलगा त्याच्या आईला थोडं एकांतात बोलायचं आहे असं म्हणून खोलीत घेऊन जातो आणि तिथं जाताच तो तिच्यावर दोनदा शारीरिक अत्याचार किंवा लैंगिक अत्याचार करतो. बरं, हे सगळं घाणेरडं कृत्य करत असताना हीच तुझी शिक्षा असं म्हणून तो तिला सुनावत असतो. दरम्यान ही महिला डोक्यावरून पाणी गेल्यावर पोलिसात जाते आणि हे प्रकरण उघडं पडतं. मंडळी, तेव्हा या घटनेत नेमकं काय घडलंय सगळं सविस्तर पाहूया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. हा सगळा किळसवाणा प्रकार घडला तो राजधानी दिल्लीमधील कौझी परिसरात. हे पूर्ण कुटुंब याच परिसरात राहतं, ज्यातील मोहम्मद फिरोज उर्फ सुहेल या नावाच्या आरोपीने त्याच्या आईबरोबर चारित्र्याच्या एका संशयावरून हा घाणेरडा प्रकार केलाय. हिंदुस्तान टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार यातली पीडित महिला ही तिच्या पंचवीस वर्षाच्या मुलीसोबत शुक्रवारी हौज कोजी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली आणि तिच्या मुलाने तिच्यासोबत घृणास्पद कृत्य केल्याची तक्रार दाखल केली. पीडित महिलेने केलेल्या तक्रारीनुसार संबंधित महिलेचा नवरा ही हा निवृत्त सरकारी कर्मचारी आहे. ती तिच्या नवऱ्याबरोबर आणि एक मुलगी आणि एक मुलगा असे चौघे मिळून तिथे राहतात. आता यातल्या एका मुलीचं लग्न झालेलं आहे आणि ती सुद्धा तिच्या सासऱ्यांच्या सोबत त्याच परिसरात राहते. असंच सगळं असताना गेल्या महिन्यात म्हणजे सतरा जुलैला ती तिच्या नवऱ्यासोबत आणि एका मुलीसोबत सौदी अरेबियाला ते गेले होते. तिकडे जाऊन आठ दिवस गेल्यानंतर त्या प्रवासादरम्यान तिच्या मुलाने त्याच्या वडिलांना फोन करून आईवर वाईट चारित्र्याचा आरोप केला. तुम्ही लगेच ताबडतोब माघारी या असा हट्ट तो धरतो. आता यावर वडील कारण विचारतात तर तो म्हणतो की तुम्ही आईशी फारकत घ्या. यावर पीडितेने सांगितल्याप्रमाणे तो लहान असताना त्या महिलेचा नवरा हा सरकारी कर्मचारी असल्यानं कामानिमित्त बाहेरगावी असायचा. आता याच दरम्यान त्या महिलेचे एका परपुरुषासोबत संबंध होते असं त्याला वाटत होतं आणि त्याने तो संशय घेतला. आता ज्यामुळे महिलेने तिच्या नवऱ्याशी फारकत घ्यावं असं त्याचं म्हणणं आहे. पुढे हज यात्रेदरम्यानच हे सगळं घडत असल्यानं मुलाच्या अशा बोलण्याने वैतागून एक ऑगस्टला हे कुटुंब परत दिल्लीला आलं. दिल्लीला येताच बुरखा काढ असं म्हणत मुलाने आईला मारहाण केली असा तिचा आरोप आहे. आता पुढे या मारहाणीमुळे पीडित महिला तिचं राहतं घर सोडून तिच्या मुलीच्या सासरी राहायला गेली. तिथे ती जवळपास अगदी दहा दिवस राहिली. आता या दरम्यान वातावरण थोडं शांत झालं असेल असं तिला वाटलं आणि अकरा ऑगस्टला ती परत तिच्या घरी राहायला आली. आता या प्रकरणावर एका पोलीस अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार पीडित महिलेने केलेल्या आरोपानुसार त्या दिवशी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास आरोपीने कुटुंबातील इतर सदस्यांना त्याला त्याच्या आईशी एकट्यात बोलायचं असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याने तिला एका खोलीत बंद केलं. तिथे त्याने चाकू आणि कात्रीने धमकावलं आणि तिचा लैंगिक छळ केला. बरं, हे होत सगळं असताना हीच तुझी शिक्षा असं म्हणत तो तिला तिच्या मागच्या कृत्यांची शिक्षा देत आहे असं सारखं म्हणत होता. म्हणजे पीडित सतत त्याची आई असल्याचं सांगून त्याला विनवण्या करत होती, मात्र तरी देखील तो काही ऐकेना. सुरुवातीला भीती आणि लाजेमुळे महिलेने याबद्दल कोणालाही काही सांगितलेलं नव्हतं आणि ती तिच्या मुलीच्या खोलीत सुरक्षिततेसाठी झोपू लागली. एवढ्यातून पण तो गुरुवारी पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास पीडिता झोपलेल्या खोलीत घुसला आणि पीडितेवर पुन्हा लैंगिक अत्याचार त्याने केला. दुसऱ्या दिवशी पीडितेने तिच्या धाकट्या मुलीला सगळी घटना सांगितली आणि त्यावेळी मुलीने तिच्या आईला पोलिसांकडे जायला सांगितलं. आता त्यानंतर आई आणि मुलीने हौज काझी पोलीस स्टेशनकडे धाव घेतली आणि मुलाच्या विरोधात तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या एकूण आधारे पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढचा तपास सुरू आहे. मंडळी, आई आणि मुलाच्या या एका नात्याला या घटनेमुळे अक्षरशः काळीमा फासलेला आहे. बाकी या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.